नमस्कार विद्यार्थी मित्र, आपण हा मनमोहन सिंग, डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावरती एक छोटासा व्हिडिओ घेऊन येत आहोत, ज्यामध्ये आपण त्यांची पूर्ण कारकीर्द पाहण्याचा प्रयत्न करूया. त्यांची कारकीर्द एवढी मोठी आणि विजनरी आहे की आपण त्याचा हा आढावा 10 मिनिटांमध्ये घेणं शक्य नाही आहे. इतिहासानं त्यांची कारकीर्द अधोरेखित करत असताना आपण पाहतो की इतिहास त्यांच्या कामाचा नक्कीच आढावा घेईल. त्यावेळेस आपल्याला दिसेल की आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांची एक वेगळी छाप आहे आणि एक वेगळे राजकारणी म्हणून, वेगळे प्रशासक म्हणून, वेगळे अर्थतज्ञ म्हणून आपल्याला मनमोहन सिंग यांची एक वेगळी छाप पाहायला मिळेल, एक वेगळा माणूस म्हणूनही पाहायला मिळेल. आणि अशा वेळेस आपण या 10 मिनिटांमध्ये त्यांच्या पूर्ण कारकिर्दीचा आढावा अवलोकन करणं हे अशक्यप्राय गोष्ट आहे. पण तरीही आपण जर बघितलं, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एक अर्थतज्ञ आणि एक राजकारणी म्हणून भारताच्या संपूर्ण इतिहासावरती, आधुनिक भारताच्या इतिहासावरती एक वेगळी छाप सोडलेली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म 1932ला आताच्या पाकिस्तानमध्ये झालेला आपल्याला दिसून येतो आणि त्यांचा मृत्यू जो आहे तो 26 डिसेंबर 1924ला, सॉरी 2024ला आता 2 दिवसापूर्वी आपल्याला पाहायला मिळतो. त्यांच्या मृत्यूनंतर आपल्याला त्यांच्या पूर्ण कारकिर्दीचा आढावा घेणारे अनेक जे काही व्हिडिओज, लेख आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यातलाच हा एक आपलाही प्रयत्न आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी जे भारताच्या इतिहासामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे, भारतामध्ये एक महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे, तर ते कुठलं असेल तर ते आपल्याला दिसून येतं ते म्हणजे LPG धोरण जे म्हणतो आपण ते. भारताच्या पॉलिटिकल economy जो एक घटक म्हणतो आपण, देशाच्या सगळ्यात महत्त्वपूर्ण घटक कुठला असेल तर तो पॉलिटिकल economy म्हणतो आपण. कारण काय आहे की यानं सामान्य माणसाचं जीवन बदलतं, तर ते म्हणजे अर्थशास्त्राचं एक वेगळेपण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि यातून ज्यावेळेस आपल्याला LPG धोरण जे काही म्हणजे आधुनिकता म्हणू शकतो आपण, भारत हा आधुनिक होण्याचा प्रयत्न करतच होता. स्वातंत्र्य झाल्यापासून वेगवेगळ्या पंतप्रधानांनी, मग ते पंडित नेहरू असतील, लालबहादूर शास्त्री असतील किंवा इंदिरा गांधी असतील, राजीव गांधी असतील किंवा नरसिंहराव असतील, या सर्वांनीच आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने भारताला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केलेला आपल्याला पाहायला मिळतं. पण मधल्या काळामध्ये ज्यावेळेस डॉक्टर मनमोहन सिंग हे RBIचे मुख्य होते आणि त्यानंतरच्या कालखंडामध्ये आपण जर बघितलं तर राजीव गांधीचा कालखंड हा सगळ्यात महत्त्वपूर्ण याच्यासाठी की आधुनिक भारताची एक प्रकारे पायाभरणी त्यांनी केलेली दिसून येते. विज्ञान तंत्रज्ञान असेल त्याच्यामध्ये असेल किंवा जे काही पॉलिसीज आहेत त्याच्यामध्ये काही बदल करण्याचे प्रयत्न आपल्याला दिसून येतील, संरक्षण क्षेत्रामधील बदल आपल्याला पाहायला मिळतील.
तर यानंतरचा जो कालखंड आहे मग तो राजीव गांधीच्या मृत्यूनंतर भारतामधील राजकीय अस्थिरता असताना, ही भारतामधील राजकीय अस्थिरता तरी होतीच होती, परंतु भारतामधील आर्थिक आणीबाणीचाही कालखंड म्हणता येऊ शकेल. भारतामध्ये आर्थिक आणीबाणी कधी लागली नाही, परंतु भारतातील हे आर्थिक आणीबाणीचा कालखंड का म्हणता येऊ शकेल, तर भारताचं जे विदेशी चलन होतं, परकीय चलन होतं, ते संपलेलं होतं. भारतातील सोनं जे आहे ते गहाण ठेवावं लागलेलं होतं. भारताच्या आर्थिक गरजा ज्या काय आहेत ते खूपच निकडीच्या म्हणजे अगदी असताना सुद्धा आपल्याला त्या तुटपुंजी आपल्याला एक प्रकारे भारताची अर्थव्यवस्था खोलात गेलेली आपल्याला पाहायला मिळते. IMFनं बर्डन लादलेलं होतं, वर्ल्ड बँकेचे काही अटी होत्या. या सगळ्यांचा विचार करत असताना त्या सर्व परिस्थितीमधून बाहेर काढण्याचं काम PV Narasimha Rao यांच्या नेतृत्वाखाली dr. Manmohan Singh यांनी अर्थमंत्री म्हणून केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जे आज भारतीय आपल्याला आधुनिकतेचे किंवा खाजगीकरणाचे किंवा लिबरलायझेशन म्हणजे उदारमत जे काही आर्थिक व्यवस्था आहे आपली ती उदारवादी केली, या सगळ्यांचे परिणाम आज भोगत आहेत, उपभोगत आहेत, भोगत आहेत नाही तर उपभोगत आहेत. कारण काय आहे की पूर्वीच्या कालखंडामध्ये भारताची अर्थव्यवस्था बंदिस्त असल्यामुळं एका परिघाबाहेर आपल्याला कुठेही जास्त त्याचा वाव मिळाली नाही. एक मध्यम वर्ग जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये तयार झाला नाही. परंतु 1991च्या नंतर उदारीकरणाच्या कालखंडानंतर आपण पाहतोय की एक मध्यम वर्ग मोठ्या प्रमाणात तयार झाला, सर्व्हिस सेक्टर जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलं आणि त्यानंतर आपण पाहतोय की जी फक्त मारुती 800 वापरणाऱ्या भारतातील लोकांची संख्या पुढील काळामध्ये आजही आपण पाहतोय की ते अगदी मर्सिडीज आणि BMW पर्यंत जातात. या सगळ्याला कारणीभूत कोण आहे तर ते म्हणजे dr. Manmohan singh आहेत, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर अशा या व्यक्तिमत्वाचा आपण विचार करायला गेलं तर अर्थतज्ञ आणि एक राजकारणी म्हणून त्यांनी खूपच योगदान भारताच्या आणि भारतीयांच्या जीवनासाठी दिलेलं आहे हे आपल्याला दिसून येतं. कारण 1990च्या आधीचे पिक्चर जर बघितले तर तुम्हाला त्याच्यामध्ये कुठेही कधीही आपल्याला स्वित्झर्लंड किंवा युरोपमधलं चित्रीकरण दिसणार नाही. तर ते चित्रीकरण फक्त उटी, खंडाळा, लोणावळा आणि त्यानंतर काश्मीरमधलं दिसायचं. याचं रिझन काय आहे तर भारताची economy छोटी बंदिस्त होती आणि भारतीयांना परकीय चलन खर्च करायला कॅपिंग होतं, म्हणजे लिमिटेशन्स होते. आणि नंतर उदारीकरणानंतर आपण पाहतोय की 90च्या नंतर जे काही पिक्चर आपल्याला पाहायला मिळतात ते सर्व भारताच्या बाहेर चित्रीकरण करणारे आहेत हे आपल्याला दिसून येतं. या छोट्याशा उदाहरणावरूनच आपल्याला लक्षात येईल. आपल्या जीवनशैलीमध्ये आपण ज्या काही अँबॅसिडर आणि मारुती 800 हे सोडून जे पाहिलं नव्हतं आणि पिक्चरमध्ये पूर्वीच्या कालखंडामध्ये पहा कशा गाड्या आपल्याला दिसायच्या आणि आज कुठल्या पाहतोय आपण, आज कुठल्या वापरतोय, तर याच्यावरूनही हा जो काही बदल आहे हा सगळ्या बदलाची जी काही जननी म्हणूया किंवा सगळ्या बदलांना कारण जे आहे तर हे म्हणजे मनमोहन सिंग आणि PV Narasimha Rao यांची जोडी आणि त्यानंतर मनमोहन सिंग यांचं महत्त्वपूर्ण योगदान हे आपल्याला पाहायला मिळतं. त्यांच्या जीवनाची सुरुवात आपण म्हटल्याप्रमाणे पंजाबमध्ये, म्हणजे पूर्वीच्या पंजाबमध्ये, पूर्वीचा पंजाब म्हणजे आत्ताचा भारताचा पंजाब आणि पाकिस्तानमधील पंजाब एकत्रच होता. तर 1932 मध्ये त्यांचा त्या ठिकाणी जन्म झाला आणि आताच्या पाकिस्तानमध्ये त्यांचं गाव आहे. आणि त्यानंतर त्यांनी पंजाब विद्यापीठामधून अर्थशास्त्राची पदवी घेतली आणि पुढे केम्ब्रिजमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं हे आपण पाहतो. केम्ब्रिजमध्ये अर्थशास्त्रामध्ये त्यांनी शिक्षण घेतल्यानंतर भारतातील विविध विद्यापीठामध्ये त्यांनी प्राध्यापक म्हणून कार्य केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच कालखंडामध्ये त्यांनी नियोजन आयोगाचे एक सदस्य म्हणूनही काम केल्याचं आपल्याला दिसून येतं. भारताच्या आर्थिक क्षेत्रामधील त्यांनी जे काही बदल केले त्या बदलांचा परिणाम झाला की भारतातील जे काही उदारीकरणानंतरचा जो काही आर्थिक प्रवाह आहे तो विस्तारला आणि जो भारत आपल्याला हिंदू ग्रोथ रेट म्हणजे एक specific amount of growth, GDPची जो काही वाढ असायची ती खूप कमी असायची आणि त्यानंतर आपण पाहतो की अगदी 2 डिजिटमध्ये म्हणजे 10% भारताच्या GDPची वाढ मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीमध्ये झाल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यांचा राजकीय जीवनाचा जर प्रवास पाहायला मिळालं तर 1971 मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आणि तिथून ते राज्यसभेवर ते निवडून गेले. आणि 90ला आता म्हटल्याप्रमाणे अर्थमंत्रीपद त्यांच्याकडे चालून आलं, कारण भारताला ज्या काही आर्थिक दरीमध्ये आपण गेलेलो होतो, भारताचं जे काही सोनं आहे ते चंद्रशेखर यांच्या कालखंडामध्ये आपण IMF मध्ये नेऊन ठेवलं आणि त्यानंतर मग आपण त्याच्यावरती कर्ज घेतलं आणि भारताचे गरजा भागवू लागलो. तर त्या अडचणीच्या कालखंडामध्ये अर्थमंत्रीपदाचं जे काही मनमोहन सिंग यांनी सूत्र स्वीकारली आणि त्यातून जे काही बदल घडवून आले त्यालाच आपण म्हणतो LPG, liberalisation, privatisation आणि ग्लोबलायझेशन, म्हणजे उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण, आणि या सगळ्याची फळं जे आहेत ते आपलं भारतातलं सर्व्हिस सेक्टर वाढण्यामध्ये झालं. आज आपल्या GDPच्या जवळपास 55 ते 60% सेक्टर जे आहे, जे काही कॉन्ट्रीब्युशन आहे ते या सर्व्हिस सेक्टरचं आहे. आणि हे सर्व्हिस सेक्टर उदयाला आलं ते म्हणजे मनमोहन सिंग यांच्याच कालखंडानंतर आपण पाहतो. एक कुशल अर्थतज्ञ आणि व्यावहारिक राजकारणी म्हणून मनमोहन सिंग यांची आपल्याला ओळख निर्माण होते. 2004ला ज्यावेळेस UPA सरकार आलं त्यावेळेस UPA सरकारनं dr. manmohan singh यांचा नेतृत्वाखाली कार्य करण्याचं ठरवलं आणि त्यांची निवड पंतप्रधान म्हणून झाली. आणि या 2004 ते 14 या कालखंडामध्ये भारताच्या आर्थिक विकासाची गती जी आहे ती खूप मोठी होती. अगदी आपण पाहतोय की लेहमन ब्रदर्सचा 2009चा खूप मोठं संकट जे आहे जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये आलं, पण dr. manmohan singh यांनी त्याही कालखंडामध्ये भारताला सुखरूप बाहेर काढलं हे आपण पाहतो. अर्थमंत्री या नात्याने उदारीकरण आणि खाजगीकरण या दोन्हीच्या माध्यमातून भारताची अर्थव्यवस्था वाढवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केल्याचं दिसून येतं. आणि त्यांच्या आर्थिक जो काही भारताच्या आर्थिक विकासामध्ये त्यांचं योगदान जे आहे, कारण जो भारत आपण पाहतोय की 1990 पर्यंत अगदी भारताचं जे काही देशाचं सोनं जे आहे ते गहाण ठेवतोय, तोच भारत पुढील कालखंडामध्ये एक आर्थिक आणि सामरिकदृष्ट्याही एक प्रबळ असं देश झाला आणि प्रादेशिक क्षेत्रामध्ये म्हणजे साऊथ एशियामध्ये तरी त्यांनी लीड केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. एशियामध्ये तो एक चायनाला प्रबळ असा दावेदार समजून येऊ लागलेला होता आणि या सगळ्याचं जे काही कॉन्ट्रीब्युशन, त्या सगळ्याचं जे काही योगदान आहे ते मनमोहन सिंग यांचं योगदान आहे हे आपल्याला दिसून येतं. आंतरराष्ट्रीय संबंधामध्येही इतर सर्व देशाबरोबर आपण जर पाहिलं तर dr. manmohan singh यांच्याबद्दल आपण एक बराक ओबामांचं स्टेटमेंट जर बघितलं तर एका पत्रकारांनी त्या वेळी बराक ओबामा यांना विचारलं की मोदी तुमचे मित्र आहेत, तर त्यावेळेस बराक ओबामा यांनी म्हटलं की हा मोदी माझे मित्र आहेत, पण मी मानतो ते म्हणजे dr. manmohan singh यांना. तर याच्यावरून dr. manmohan singh यांचं महत्त्व समजून येतं. जागतिक राजकारणामध्येही त्यांची छाप पडलेली दिसून येते. त्यांच्या बुद्धिमत्तेचाही आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाचा काय म्हणू शकतो की छाप जी आहे ती दिसून येते. कारण काय आहे तर dr. manmohan singh यांचा CV जो आहे तो 21 पानांचा CV आहे. म्हणजे त्यांची ज्याकडे मिळवलेली त्यांनी पदव्या असतील, त्यांनी जे काही केलेलं योगदान आहे, ह्या सगळ्यांचा विचार केला तर 21 पानांचा CV याच्यावरूनच लक्षात येतो की मनमोहन सिंग यांचं जे काही एक महत्त्व भारताच्या राजकारणामध्ये, भारताच्या अर्थकारणामध्ये काय आहे ते. त्यांनी नरेगा म्हणजे रोजगार हमी जी काही राष्ट्रीय स्तरावरती राबवली जाते, आता त्याला मनरेगा असं म्हणतो आपण, ती मनरेगा असेल, शिक्षण हक्क कायदा आहे, अन्न सुरक्षा कायदा आहे, RTI कायदा आहे, हे सर्व dr. manmohan singh यांच्या कार्यकालामध्ये झालेल्या घटना आहेत हे आपण पाहतो. आजही सरकार वेगवेगळ्या नावानं याच योजना ज्या आहेत ते राबवतं हे आपल्याला दिसून येतं. यांच्या काळामध्ये भ्रष्टाचार वाढला, आर्थिक विषमता वाढली, अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप होत आले. त्यांच्या काळामध्ये 2Gचा घोटाळा, कोळसा घोटाळा झाल्याचं आपल्याला ऐकवण्यात आलं. ऐकवण्यात का म्हणतोय आपण, तर न्यायालयानं हे सांगितलेलं आहे की 2G घोटाळाही झाला नाही किंवा कोळसा घोटाळाही झाला नाही, पण आरोप प्रत्यारोप झाले आणि त्याच्यामुळे सरकारच्या प्रतिमेला जो आहे तो एक तडा गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आर्थिक विषमता निश्चितच त्यांच्या काळामध्ये कमी होत आल्याचं पाहायला मिळतं, कारण त्यांच्या कालखंडामध्ये आपण दिसून येतो की असमानता आज जी पाहतो त्याच्यापेक्षा निश्चितच कमी होती. कारण काय आहे की त्यांच्या कालखंडामध्ये गरिबी रेषेच्या वर जाणाऱ्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली, यांच्या कालखंडामध्ये मध्यमवर्गीयांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली. पण आज जे आहे, आज आपण पाहतो की आर्थिक विषमतेमध्ये भारत हा सगळ्यात पुढे आहे, कारण हॅव्ज आणि have nots त्यातल्या त्यात कोरोनानंतर तरी मोठ्या प्रमाणामध्ये तयार झालेले आहेत. मध्यमवर्ग जो आहे तो हळूहळू गरिबीकडे वाटचाल करू लागलेला आहे भारतामध्ये, हे आपल्याला पाहायला मिळतं. बाकी दहशतवादी जे काही असं म्हटलं जातं की मोठ्या प्रमाणामध्ये दहशतवादी हल्ले झाले किंवा त्याला सामोरं जावं लागलं, तर ते भारताला आजूबाजूच्या प्रदेशामधून जे काही धोके आहेत त्या अनुषंगानं निश्चितच जावं लागलेलं आहे. आताही आपण पाहतो की एक वर्षाला दोन वर्षाला कुठं ना कुठं दहशतवादी हल्ले जम्मू काश्मीरमध्ये वगैरे होतच असतात, हे आपण आजही पाहतोय. त्यामुळं हे त्यांच्या पुढली आव्हाने होती, वादविवाद झालेले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु हे आव्हाने आणि वादविवाद यांचा विचार करायला गेलं तर मनमोहन सिंग यांच्याही या सर्व आव्हाने आणि वादविवादाच्या पुढे त्यांचं हे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. काश्मीरी पंडिताबद्दल त्यांचं एक महत्त्वपूर्ण योगदान जर पाहायला मिळेल, ते ज्यावेळेस काश्मीरला गेले पहिल्यांदा पंतप्रधान म्हणून, आणि गेल्यानंतर आपल्याला दिसून येतं की तिथल्या राज्यपालांनी म्हटलं की काश्मीरी पंडितासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. तत्कालीन मुख्यमंत्री त्याच्या विरोधामध्ये होते, परंतु ज्यावेळेस त्यांनी तिथं जाऊन काश्मीरी पंडितांची परिस्थिती पाहिली त्यावेळेस त्यांनी लगेच त्याच ठिकाणी पहिल्यांदा एक निधी मंजूर केला आणि सांगितलं काश्मीरी पंडितांना रोजगार दिला जाईल, त्यांच्यासाठी घरं बांधून दिले जातील. हे त्यांच्या अर्थमंत्रीपदाच्या कालखंडामधील बाबी होत्या, हे आपण पाहतो. आणि त्या दृष्टिकोनातून तेवढाच सेन्सिबल माणूस म्हणून ही, एक सेन्सिबल राजकारणी म्हणून ही मनमोहन सिंग यांची ओळख आपल्याला पाहायला मिळते. त्यांनी अनेक पत्रकार परिषदा केल्या.
ज्याच्यामध्ये कुठलेही लिखित स्वरूपाचे प्रश्न त्यांना विचारले गेले नाहीत, तरीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की ते सामोरे जात होते कुठल्याही आव्हानांना. तर असा हा एक व्यक्तिमत्व भारताच्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय पटलावरून संपलं किंवा अस्तास गेलं, त्याबद्दल निश्चितच भारताच्या या आर्थिक, राजकीय, सामाजिक क्षेत्राची हानी आहे. पण काळानुसार माणसं येत राहतात, जात राहतात, देश हा तसाच राहतो, व्यवस्था या तशाच राहतात आणि त्या व्यवस्थेला मनमोहन सिंग यांच्यासारखेच राजकारणी किंवा यांच्यासारखेच अर्थतज्ञ एक वेगळी दिशा देऊन जातात. धन्यवाद.